नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे तुमची डब्ल्यू सी डी ची एक्झाम पार पडली, त्यानंतर त्याच्या दोन आन्सर की आल्या आणि त्यानंतर त्याचे जे मार्क्स आहेत ते नॉर्मलायझेशन करून तुमचे जे मार्क्स आहेत ते सध्या त्याची पीडीएफ ही तुमच्या सगळ्यांकडे आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन कॉल येत आहेत की सर डब्ल्यू सी डी ला काय होईल आमचं, नॉर्मलायझेशन नंतर आमचे काहींचे मार्क्स वाढलेत, काहींचे मार्क्स कमी झालेले आहेत. तर जी काही आपल्याकडे पीडीएफ उपलब्ध आहे ही पीडीएफ ऍक्च्युअली आपल्याकडे कास्ट वाईज उपलब्ध नाहीये. विद्यार्थ्यांना जसे मार्क आहेत, हायेस्ट मार्क ते सर्वात कमी मार्क अशा स्वरूपाची जवळजवळ पस्तीस हजार प्लस विद्यार्थ्यांचे मार्क्स याच्यामध्ये आपल्याला काय रे आढळून येतात. आणि याचाच एक अंदाज घेऊन आज आपण आपल्या कट ऑफ बद्दल बोलणार आहोत. याचा अंतिम कट ऑफ तर लवकर लागेलच, पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांची कसं असतं, एक मानसिकता असते की आपल्याला एक कट ऑफचा अंदाज कळाला की थोडंसं बरं वाटतं आणि मग काहींना थोडंसं वाटतं की नाही बाबा आपलं होणार नाही तर आपण आपल्या वेगळ्या मार्गाला लागू, आत्तापासूनच आपण आपला अभ्यास चालू करू. म्हणजे काय होतं कट ऑफमुळे, आत्ता कट ऑफ सांगण्याचं कारण काय की आपले जे काही दहा पंधरा दिवस जे काही वाया जाणार आहेत ते जात नाहीत. ज्यांना वाटतं यस होणार आहे ते आपल्या दुसऱ्या मार्गाला लागतात आणि ज्यांना वाटतं की नाही बाबा आपण नाही बसू शकत तर ते लोक आपल्या नवीन अभ्यासाला काय करतात रे, सुरू करतात. मग ते घुटमळत राहू नये याच्यासाठी आजचा हा खरं तर आम्ही प्रयत्न करत आहोत की बाबा अंदाजे कट ऑफ काय लागू शकतो आणि जे विद्यार्थी बसणार आहेत ते ते तर आहेच, पण जे बसणार नाहीत ते आपले परत काय करतील रे, आपल्या नवीन अभ्यासाला लागतील. कारण खूप साऱ्या एक्झाम आहेत आपल्या पुढे, ज्या ज्या एक्झाम आहेत त्यांचा आता आपल्याला प्रिपरेशन करणं गरजेचं आहे, कारण का ही तर एक्झाम आता झालेली आहे, डब्ल्यू सी डी ची एक्झाम आता पार पडलेली आहे. त्याचा विचार करण्यामध्ये आता म्हणजे त्याचा विचार करून आपले आपले स्वतःचे एक दहा पंधरा वीस दिवस वाया घालवण्यात काही अर्थ नाहीये. त्यामुळे ठीक आहे, चला आले मार्क्स, बसलो आपण त्यात तर ठीक आहे, जरी नाही बसलो तरी पुढे ज्या काही एक्झाम आहेत पुढे ज्या काही एक्झाम आहेत त्या आपल्याला एक्झामवर काय करायचं आहे, फोकस करायचा आहे. चला सगळ्यांना गुड आफ्टरनून, सगळ्यांना गुड आफ्टरनून. चला हा आहे आहे मुंबई दौरा पण लवकर आहे. सगळ्यांना गुड आफ्टरनून. बघा काही छोट्या छोट्या गोष्टींचा अनालिसिस केलंय आणि ह्या गोष्टींच्या अनालिसिसच्या आधारे आपण हा कट ऑफ सांगणार आहोत. सगळ्या कॅटेगरीचा कट ऑफ मला सांगणे आता शक्य नाहीये. का शक्य नाहीये? कारण की जी पीडीएफ आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये कास्ट वाईज असं कुठेच काही दिलेलं नाहीये. त्याच्यामध्ये फक्त काय दिलेलं आहे तर मार्क्स दिलेले आहेत आणि ते मार्क्स नुसार आपण काय करणार आहेत, एक ओपनचा जो कट ऑफ आहे, ओपन जनरलचा जो कट ऑफ आहे त्या ओपन जनरलच्या कट ऑफ वरून आपण मग काय करणार आहोत की बाकीचे कट ऑफ हे ठरवणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा, ओपन जनरलपेक्षा बाकीचे कट ऑफ हे काय लागतात रे, कमी कमी होत जातात. मग त्यामध्ये सगळ्यात कमी जर बघितलं तर एस टी कॅटेगरीचा लागतो, त्यानंतर एस सी कॅटेगरीचा हा कट ऑफ जो आहे तो कमी लागतो. मग हे सगळं जे आहे की ओपन कॅटेगरी नंतर बाकीच्यांचे जे कट ऑफ आहेत ते कमी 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 काय रे होत जात जात असतात. मग चला बघूयात आपण, जास्त वेळ तुमचा घेत नाहीये. लक्षात घ्या, जर व्हेकन्सी जर बघितला तर एकूण एकूण जवळजवळ सहाशे सत्तर पदांसाठी ही जाहिरात आली होती.
सहाशे सत्तर पदांची ही काय होती रे एकूण जाहिरात आलेली होती. आता या सहाशे सत्तर पदांपैकी जे मेरिट ठरवणारा पहिला घटक जो आहे तो कोणता घटक असतो, नेहमी लक्षात ठेवा की मेरिट ठरवणारा पहिला जो घटक आहे तो खुल्या प्रवर्गातली जो दहा नंबरचा ब्लॉक आहे खुल्या प्रवर्गामध्ये टोटल जागा होत्या दोनशे त्रेपन्न, त्यामध्ये तीस टक्के महिलांसाठी आरक्षित जागा आहेत शहात्तर, ह्या फक्त त्यांनाच मिळू शकतात, शहात्तर जागा, इतरांचा त्याच्यावर अधिकार नाहीये. आणि खेळाडू जे आहेत ते पाच टक्के खेळाडू म्हणजे खेळाडूंना जवळजवळ तेरा जागा होत्या आणि ह्या जागा कुणाच्या आहेत, फक्त खेळाडूंच्या जागा आहेत. मग महिला आणि खेळाडू फिमेल आणि स्पोर्ट्समॅन जर सोडल्या तर एकूण एकशे चौसष्ट जागा ह्या काय आहेत रे खुल्या वर्गात आहेत. म्हणजे टॉपचे एकशे चौसष्ट जे आहेत, जे टॉपचे एकशे चौसष्ट आहेत ते लोक सगळे कुठे जाणार आहेत, खुल्या प्रवर्गात जाणार आहेत. कळालं? टॉपचे जे एकशे चौसष्ट लोक आहेत, एकशे चौसष्ट लोक हे काय होणार आहेत आता खुल्या प्रवर्गात जाणार आहेत. मग त्या रँकिंग नुसारच आपण काय रे खुल्या प्रवर्गाचं मेरिट ठरवणार आहे. खुल्या प्रवर्गाचं आपण काय करणार आहे, मेरिट ठरवणार आहे. पण खुल्या प्रवर्गाचं मेरिट ठरवताना सरसकट नाही ठरवणार की टॉपचे एकशे चौसष्ट म्हणजेच ते खुल्या प्रवर्गात जातील. तर लक्षात घ्या एकशे चौसष्ट मध्ये काही फिमेल असणार आहेत, काही खेळाडू असणार आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एज नावाचा फॅक्टर सुद्धा महत्वाचा आहे की ह्या एकशे चौसष्ट मध्ये ओपन जे एज आहे त्या एज मध्ये पण तुम्ही बसला पाहिजे, नाहीतर तुम्ही कॅटेगरीच्या एज कॅटेगरीच्या एजचा फायदा घेतलाय आणि तुम्ही एकशे चौसष्ट लोकांच्या मध्ये आहात तर तुम्हाला ती ओपनची पोस्ट मिळत नाही, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची पोस्ट मिळत असते. तुम्हाला ओपनची पोस्ट मिळत नाही, तुम्हाला काय मिळते, तुमच्या कॅटेगरीची पोस्ट मिळत असते. त्यामुळे जरी आपल्याला दिसत असेल की बाबा एकशे पासष्ट सहासष्ट मार्क हे एकशे चौसष्ट लोकांना आहेत, तर त्याच्यामध्ये एक ते दोन मार्काचा शंभर टक्के फरक पडणार आहे. त्याच्यामध्ये एक ते दोन मार्काचा शंभर टक्के फरक पडणार आहे. कारण का ज्या तीस टक्के महिला आरक्षण आहे, ज्यांनी आरक्षणाचा फायदा घेतलेला आहे त्या त्याच्यामध्ये काही जागा असणार आहेत. त्यानंतर खेळाडू जे आहेत त्या खेळाडूच्या जागा एकशे चौसष्ट मध्ये जर कोणी असेल तर त्याचा इफेक्ट होणार आहे. आणि दुसरं काही कॅटेगरीचे लोक असणार आहेत पण त्यांचं एज जे आहे ते कॅटेगरीमध्ये जर बसलेलं असेल, एज जर आहे सर्वसाधारण ओपन कॅटेगरीसाठी अडतीस एज आहे, पण एखाद्या व्यक्तीचं एज चाळीस आहे आणि तो चाळीस एज वाला असणारा व्यक्ती जर एकशे चौसष्ट लोकांच्या मध्ये असेल, तो चाळीस एज असणारा व्यक्ती जर एकशे चौसष्ट लोकांच्या मध्ये असेल तर त्याला वरती न कन्सिडर करता त्याच्या कॅटेगरीमध्ये काय केलं जातं रे, कन्सिडर केलं जातं. त्याला वरती न कन्सिडर करता त्याची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये काय केलं जातं, त्याला कन्सिडर केलं जातं. समजलं? चला चला ठीक आहे, बघूयात मग आता काय काय गोष्टी आहेत. तर लक्षात घ्या, बघा, सर्वात महत्वाचं नॉर्मलायझेशनचा खूप सारा फरक पडलाय. कारण का या ज्या ऑनलाईन एक्झाम आहेत ह्या ऑनलाईन एक्झाम दोन ते तीन शिफ्टमध्ये होत असतात. दोन दोन तीन तीन दिवस ह्या चालणाऱ्या एक्झाम आहेत आणि मग या दोन दोन तीन तीन दिवस चालणाऱ्या एक्झामचं हे काय केलं जातं रे, नॉर्मलायझेशन केलं जातं. मग आता हे नॉर्मलायझेशन करताना काय रे, त्या त्या शिफ्टचे जे टॉपर आहेत त्या टॉपरला धरून हे नॉर्मलायझेशन केलं जातं. मग ह्या नॉर्मलायझेशन नुसार काय झालं की ज्याला जो टॉपर एकशे बासष्टचा होता त्या एकशे बासष्ट वाल्याला जवळजवळ आता एकशे ऐंशी मार्क पडलेले आहेत, म्हणजे प्लस अठरा झालेले आहेत. काय झालेलं आहे, तो एकदम प्लस अठराने वाढलेला आहे. पण जर काही लोकांचं जर बघितलं तर ह्याला सव्वीस मार्क होते, नॉर्मलायझेशनने हा झिरो झालेला आहे, म्हणजे मार्क्स वाढलेत सुद्धा आणि मार्क्स कमी सुद्धा झालेले आहेत. मग हे ठरलंय कुठं, तर नॉर्मलायझेशनचा जो काय आपला व्हिडिओ आहे, मी स्वतः एक व्हिडिओ बनवलेला आहे नॉर्मलायझेशनचा, की जे टॉपर आहेत त्या टॉपरला अनुसरून हा व्हिडिओ बनवतात. म्हणजे अनालिसिस जर केलं तर बावीस ते पंचवीस मार्कांपर्यंत प्लस झालेले आहेत. काही काही मुलं फक्त दोन दोन ते तीन मार्कापर्यंत सुद्धा काय झालेले आहेत रे, प्लस झालेले आहेत. आणि काही लोक डायरेक्ट पंचवीस पंचवीस मार्कांनी निगेटिव्ह सुद्धा झालेले आहेत. म्हणजे याला सव्वीस मार्क होते तर हा आता झिरोवर आलेला आहे. हा काय आलेला आहे, झिरोवर आलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे नॉर्मलायझेशन मुळे काय झालेलं आहे, एकशे बासष्ट वाला आता एकशे अठरा एकशे ऐंशी वर गेलेला आहे. काही काही ठिकाणी वीस पंचवीस मार्क मुलांचे वाढलेले आहेत आणि काही ठिकाणी काय झालेलं आहे रे, तर निगेटिव्ह सुद्धा झालेला आहे, सव्वीस मार्काचे झिरो सुद्धा झालेला आहे. मग हे नॉर्मलायझेशन ठरतं कसं कशावरून, तर जे पेपरचे तीन हे आहेत, एक तर पेपर इझी असेल, मीडियम असेल किंवा हार्ड असेल. ज्याचा पेपर हार्ड असतो त्याचे मार्क्स वाढतात, ज्याचा पेपर इझी असतो त्याचे मार्क्स कमी होतात आणि ज्याचा पेपर मीडियम आहे तो हा दोघांच्या लेवलला येऊन राहतो. कळालं? तो हा दोघांच्या काय रे लेवलला येऊन राहतो. याच्या अशा प्रकारे नॉर्मलायझेशन केलं केलं जातं. मग एखादा मला सर याचे पंचवीस मार्क कसे काय वाढले, तर त्याची शिफ्ट हार्ड होती म्हणून त्याचे पंचवीस मार्क वाढले, आणि याचे पंचवीस मायनस का झाले, तर त्याची शिफ्ट इझी होती म्हणून त्याचे पंचवीस मार्क काय रे हे झाले. खरं तर खरं पाहिलं तर पेपर एकच असला पाहिजे, त्यामुळे जे काय आहे पॅटर्न हा एक जर असला तर सगळं कोणा कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. खरं तर पाहिलं तर नॉर्मलायझेशनची जी पद्धत आहे ती नुकसानकारकच आहेत, पण आम्ही सुरुवातीपासूनच सांगत असतो नॉर्मलायझेशन मध्ये फक्त पेपर हार्ड इझी मीडियम वर ठरत नाही, तर बऱ्याच वेळा काय असतं काही इझी इझी प्रश्न असतात तिथे आपल्या सिली मिस्टेक होतात आणि त्या सिली मिस्टेकचा सुद्धा परिणाम आजच्या ह्या आपल्या नॉर्मलायझेशनवर दिसून येतो, त्याचा इफेक्ट जो आहे तो नॉर्मलायझेशनवर दिसून येतो. फक्त पेपर इझी मीडियम हार्ड असून चालत नाही, तर या सुद्धा गोष्टी आहेत त्या इथं महत्वाच्या असतात. बघितलं, मग मी सांगितलं की नॉर्मलायझेशन नुसार मार्क वाढलेत सुद्धा किंवा कमी सुद्धा झालेले आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळातल्या ऑनलाईन ज्या एक्झाम आहेत तर ह्या नॉर्मलायझेशनची काळजी मात्र नक्की घ्यायची आहे, याची काळजी मात्र तुम्ही नक्की घ्यायची आहे. चला, मग बघा बघा टॉपचे आपण जर दहा विद्यार्थी बघितले तर लक्षात घ्या, हा दहावा जो विद्यार्थी आहे याला एकशे सत्तावन्न मार्क होते, पण नॉर्मलायझेशन नुसार तो काय झालेला आहे रे, एकशे शहात्तर झालेला आहे. एकशे सत्तावन्न होते तो एकशे शहात्तर झालेला आहे. आणि ज्याला एकशे बासष्ट होते त्याला किती मार्क आहेत तर एकशे ऐंशी मार्क आहेत. म्हणजे सर्वसाधारणपणे एकशे बासष्टचा टॉपर आहे, सर्वसाधारणपणे एकशे बासष्ट मार्कांचा काय आहे रे टॉपर आहे, पण नॉर्मलायझेशन नुसार तो एकशे ऐंशी झालेला आहे. आणि आता जो तुमचा कट ऑफ लागणार आहे, आता जो तुमचा कट ऑफ लागणार आहे हा कट ऑफ हा कशानुसार लागणार आहे तर नॉर्मलायझेशन नुसार तुमचा कट ऑफ लावला जाणार आहे. हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ तुमचा नॉर्मलायझेशन जे केलं जातं त्या नॉर्मलायझेशन नुसार हा तुमचा कट ऑफ लागतो. मग टॉपचे जे आहेत तर एकशे शहात्तर मार्कापर्यंत म्हणजे सर्वसाधारणपणे एकशे सत्तावन्न आणि नॉर्मलायझेशन होऊन किती झालेलं आहे रे एकशे शहात्तर मार्क हे नॉर्मलायझेशन करून टॉपच्या दहा हजार लोकांना झालेलं आहे. मग आपण जर जागेंचा विचार केला, बघा इथे जर जागा होत्या किती एकशे चौसष्ट जागेंच्या जर अंदाजानुसार मी गेलो, एकशे चौसष्ट जागेंच्या जर मी अंदाजानुसार जर मी गेलो तर लक्षात घ्या की जवळजवळ एकशे चौसष्ट याच्या अंदाजानुसार जर गेलो आपण तर इथे बघा एकशे चौसष्ट लोकांच्या मी अंदाजानुसार गेलो तर एकशे पासष्ट याच्यापासून जे वरचे लोक आहेत ते काय आहेत रे सेफ आहेत. पण मग एकशे पासष्ट मेरिट लागेल का ओपन जनरलचं? ओपन जनरलचं मेरिट एकशे पासष्टच लागेल का? तर नाही लागणार. तर याच्यामध्ये प्लस मायनस दोनचा फरक पडू शकतो. प्लस तर होणार नाही, प्लस तर होणार नाही. आता काय होईल मायनस काय होईल रे मायनस दोन किंवा मायनस एक चा फरक पडू शकतो. एकशे त्रेसष्ट ते जवळजवळ एकशे एकशे त्रेसष्ट ते एकशे चौसष्ट एवढं मेरिट लागेल. एक दोन मार्काचा फरक का म्हणतोय मी, तर एक दोन मार्काचा फरक म्हणण्याचं कारण असं आहे, काही फिमेल कॅन्डिडेट असतील, काही स्पोर्ट्समॅन असतील, काही एजचा इफेक्ट झालेले लोक असतील, तर याच्या अनुषंगाने जर पकडलं तर तुम्हाला ओपन जनरल वाल्यांना जरी इथे एकशे पासष्ट दाखवत असेल, एकशे एकशे चौसष्ट लोकांना एकशे पासष्ट जरी दाखवत असेल तरी तुम्हाला एकशे त्रेसष्ट एकशे चौसष्ट असे जरी मार्क असतील तरी तुम्हाला बसण्याचं काय आहे रे फायनल याच्यासाठी तुम्हाला काय आहे चान्सेस आहेत. किंवा जे आता खूप साऱ्या सरळ सेवेच्या एक्झाम झालेल्या आहेत, खूप साऱ्या सरळ सेवेच्या एक्झाम झालेल्या आहेत आणि खूप कॅन्डिडेट विविध ठिकाणी काय झाले आहेत सिलेक्ट झालेले आहेत. त्यांनी जरी डीव्हीला नाही गेले तरी अजून कट ऑफ कमी होईल. त्यामुळे जे एकशे साठ प्लस आहेत अशा लोकांनी आशा सोडायची नाही आहे, आशा धरून राहायची आहे. जरी एवढं मेरिट लागलं असेल जरी एवढं मेरिट लागलं असेल तरी सुद्धा मेरिट थोडंसं खाली येऊ शकतं डीव्हीच्या वेळेस. त्यामुळे लगेच निगेटिव्ह व्हायचं नाहीये, पॉझिटिव्ह राहायचं आहे. सर मला एकशे बासष्ट मार्क होते, मी दोन मार्काने गेलो आणि त्यामुळे माझं टीपीएचा टीपीएचा जो माझा आहे अभ्यास झाला नाही तर निगेटिव्ह राहू नका, पॉझिटिव्ह राहा. प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह वेने बघा. जर जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह ह्याने पाहणार तेवढा तुम्हाला काय रे उपयोग होणार. त्यामुळे ओपन जनरलचं जे मेरिट आहे, ओपन जनरलचं जे मेरिट आहे तर लक्षात घ्या एकशे चौसष्ट जागा ज्या आहेत त्यानुसार एकशे चौसष्ट किंवा एकशे त्रेसष्ट एवढं काय लागू शकतं रे, मेरिट लागू शकतं. आणि मग फिमेलचं जे मेरिट आहे ते एक दहा एक मार्काने फिमेलचं मेरिट काय रे कमी येईल. एकशे त्रेपन्न ते एकशे बावन्न फिमेलच्या बाबत बघितलं तर एकशे त्रेपन्न ते एकशे बावन्न एवढ्या कमा दरम्यान मेरिट लागेल. मग बाकी कॅटेगरी वाईज जर बघितलं तर ईडब्ल्यू एस असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, एनटीडी असेल, एनटीसी असेल, अदर कॅटेगरीच्या वाईज तुमच्या जागेनुसार मेरिट हे काय होता जाणार आहे, कमी कमी होत जाणार आहे, कमी कमी होत जाणार आहे. पाच सहा पाच सहा मार्काचा काय पडणार आहे इथे तुम्हाला नक्कीच कमी मेरिट झालेलं दिसून येईल. त्यामुळे जरी ओपनचं एकशे चौसष्ट असेल आणि जरी एस सी कॅटेगरीचा एस सी कॅटेगरीचा मुलगा आहे आणि जरी त्याला एकशे सत्तावन्न ते एकशे अठ्ठावन्न असतील तरी त्यांनी काय करायचं आहे, निवांत राहायचं आहे, तू सेफ असणार आहे. एकशे पंचावन्न पासून एस सी कॅटेगरीचे काय असतील रे, सेफ असतील. एक सात ते आठ मार्कांचा काय रे याच्यामध्ये फरक पडत असतो. कळालं? मग प्रत्येकाने आपल्या कॅटेगरी वाईज दोन दोन तीन तीन मार्क जे आहेत ते कमी करून आपण आपल्या याच्यानुसार बसू शकतो. हे बसू शकतो हे क्लिअर होतंय, कारण का एकशे चौसष्ट जे लोक आहेत त्यांना एकशे पासष्ट मार्क आहेत. मग त्याच्यानुसारच आपलं जे मेरिट आहे ते कमी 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 होत जाणार आहे. त्यामुळे मग तुम्ही काय आहात, सेफ आहात. पण याच्या नादी लागू नका. मला काय म्हणायचंय, ठीक आहे एक्झाम झालेली आहे, मार्क्स आलेले आहेत, आता आपल्याला सर्वसाधारण अंदाज सुद्धा आलेला आहे, पण हीच एकच गोष्ट सारखी धरून नका राहू, कारण खूप साऱ्या मुलांचे कॉल मेसेज येतात, सर होईल का, सर होणार का नाही. आणि आम्हाला पण निगेटिव्ह बोलून चालत नाही, आम्हाला नेहमी पॉझिटिव्हच बोलावं लागतं तुमच्याशी. त्यामुळे आम्ही पण एक आशा देऊन असतो की होईल, बिंदास राहा, अभ्यास करत राहा. मला सुद्धा व्हिडिओच्या जाता जाता एवढंच सांगायचं आहे की तुम्ही अभ्यास करत राहा, तुम्ही ना अभ्यास करत जा राहा, या गोष्टींकडे आता लक्ष देऊ नका. ही गोष्ट होऊन गेलेली आहे. ज्यांना मार्क्स आले, ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्यांचं तर अभिनंदन आहेच, पण ज्यांचं सिलेक्शन होणार होणार नाही अशा लोकांनी निगेटिव्ह राहायचं नाही. पुढच्या ज्या आपल्याला एक्झाम आलेल्या आहेत त्या एक्झामवर काय करायचं आहे, आपला जो भर आहे तो द्यायचा आहे. मग काय सांगितलं, ओपनसाठी एकशे चौसष्ट ते एकशे त्रेसष्ट आणि फिमेलसाठी एकशे त्रेपन्न ते एकशे बावन्न याच्या दरम्यान असतील मार्क्स तर तुम्ही सेफ आहात. आणि मग बाकीच्या कॅटेगरीवाल्यांनी काय करायचं आहे, मार्क्स चार पाच चार पाच चार पाच मार्क्स काय करायचे आहेत, कमी करून टाकायचे आहेत. चला चला ठीक आहे, कळालं? मग तुमचे मार्क्स काय होतील रे, कमी कमी होतील. त्यामुळे एकशे चौसष्ट एकशे त्रेसष्ट ओपन वाले सेफ आहेत आणि फिमेल मध्ये एकशे त्रेपन्न ते एकशे बावन्न वाले काय असतील रे, ते सेफ झालेले असतील. समजलं? हा, मग या सगळ्या गोष्टींचा अनालिसिस करून आपण एकशे चौसष्ट एकशे त्रेसष्ट सांगत आहोत आणि फिमेल साठी एकशे बावन्न ते एकशे त्रेपन्न मार्क आपण इथे सांगत आहोत. त्यानंतर लक्षात घ्या, T P A exam दोन हजार चोवीस याच्याकडे आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन हायब्रिड स्वरूपाची बॅच चालू आहे. ही बॅच चालू झालेली आहे तेवीस ऑगस्ट पासून.
जर तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल तर आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच उपलब्ध आहे. यासाठी तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरला काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर T P A exam online test series लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीज सोडवणार नाही तोपर्यंत तुम्हाला एक्झाम क्रॅक करता येणार नाही. कारण का सुरुवातीला एक्झामला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या चुका आपल्या या टेस्टच्या आधारे काय करता येतात रे, टाळता येतात. चुका टाळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ही ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे ती द्यावीच लागेल, तरच तुमच्या चुका टाळतील आणि ज्या काही नॉर्मलायझेशनला ज्या चुका होतात त्या चुका तुमच्या होणार नाहीत आणि नॉर्मलायझेशन मध्ये मार्क कमी न होता आपले मार्क वाढतील. बऱ्याच वेळा नॉर्मलायझेशन मध्ये इझी इझी प्रश्न जरी चुकले तरी त्याचा फटका आपल्या नॉर्मलायझेशनला बसत असतो. त्यामुळे ही टेस्ट सिरीज आहे ती नक्की जॉईन करा. फुल सिलेबस टेस्ट आहे तीन, कळालं? आणि एकूण टेक्निकल सब्जेक्ट वाईज टेस्ट आहेत एकूण किती रे, अठ्ठावीस टेस्ट आहेत. एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण तुम्हाला हे काय करून देत आहोत, उपलब्ध करून देत आहोत. यासाठी सुद्धा संपर्क करू शकता eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही काय करू शकता, हे करू शकता, कॉल करू शकता. Eight six eight six three four nine four nine four या नंबरला कॉल तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, सिव्हिल इंजिनियर टीपीए असेल, डब्ल्यू आय डी असेल, wcd असेल, बीएमसी असेल, याची आपल्याकडे हायब्रिड मोडवर बॅच चालू आहे. जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight six eight six three four nine four nine four यावर तुम्ही काय करा, कॉल करून घ्या. कारण का आता जागा येत चाललेल्या आहेत, तर आपला वेळ न वाया घालवता तुम्ही काय करा, नक्की क्लास जॉईन करू शकता. आणि काही अडचण असेल तर हा जो नंबर दिलेला आहे त्याला कॉल करा. आजचा आपला टॉपिक होता की डब्ल्यूसीडीच्या अनुषंगाने काय मेरिट लागू शकतं, त्याचा एक अंदाज कसा लावला आहे ते तुम्हाला मी डिटेल अनालिसिस मी तुमच्या पुढे मांडलेलं आहे. अजून जर याच्याबद्दल काही नवीन अपडेट जर आली तर मी तुम्हाला नक्की नक्की घेऊन येईल. पण तुमचं जे मेरिट लागणार आहे ते कशानुसार लागणार आहे, नॉर्मलायझेशननुसार तुमचं मेरिट असणार आहे. ठीक आहे, थांबूयात आपण. खूप खूप धन्यवाद.